नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सानवी कांबळे हिचा पहिला वाढदिवस अंगणवाडी केंद्रात साजरा. मुलीचा पहिला वाढदिवस म्हटलं की नातलगांना निमंत्रण देऊन बोलावणे, शेजारी पाजारी प्रतिष्ठित नागरिकांना बोलावून सहग्रही आनंदात साजरा केला जातो. परंतु महागाव तालुक्यातील कौडगाव येथील उपसरपंच विनोद उत्तमराव कांबळे व सौ स्वाती विनोद कांबळे यांनी कुमारी सानवी हिचा पहिला वाढदिवस कौडगाव येथील अंगणवाडी केंद्रात साजरा करून एक आदर्श निर्माण केला. दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी सानवी विनोद कांबळे हिचा पहिला वाढदिवस होता. यावेळी अंगणवाडीत उपस्थित मुला मुलींना टाळ्या वाजवीत सावनीच्या वाढदिवसाचा गजर केला. सर्व बालकांना अल्पाहार देऊन सानवीचा वाढदिवस अंगणवाडी केंद्रातील बालकांसोबत साजरा करण्यात आला. या आनंदी कार्यात अंगणवाडी सेविका कलावती हुनाजी राठोड, सो स्वाती विनोद कांबळे, मदतनीस सो प्रतिभा सुधाकर राठोड ह्या सहभागी होत्या. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.